पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संतोष जगदाळे आणि KAUSTUBH GANBOTE अशी या दोघांची नावं आहेत आणि संतोष जगदाळे जे आहेत ते पुण्यातल्या कोथरूड परिसरात वास्तव्यास होते, तर KAUSTUBH GANBOTE जे आहेत ते बिबवेवाडी परिसरामध्ये वास्तव्याला होते. आत्ता मी त्यांच्याच निवासस्थानाच्या बाहेर खरं तर उभी आहे. पुण्यातील प्रसिद्ध गणबोटे फरसान जे आहे त्या त्या उद्योग समूहाचे खरं तर हे स्वतः मालक होते आणि आपण बघतोय की त्यांच्या घराबाहेरची ही दृश्य आहेत. प्रचंड दुःखाचं शोकाकुल असं वातावरण आहे. बरेचसे मित्रमंडळी, नातेवाईक सुद्धा आता घरी दाखल झालेले आहेत. ज्यावेळी या हल्ल्याची सगळीच माहिती मिळालेली होती त्यावेळी लगेचच गणबोटे यांचा जो मुलगा आहे कुणाल गणबोटे ते स्वतः त्या ठिकाणी जायला निघालेले होते. त्यामुळे घरामध्ये आता त्यांच्या फारसे लोक नाही आहेत, त्यांचे नातेवाईक आणि सगळेच जे काही निकटवर्ती आहेत, मित्रपरिवार वगैरे आहे ते सगळे आता जमल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अतिशय दुःखाचं हे सगळंच वातावरण आहे. ते स्वतः त्यांच्या पत्नीबरोबर या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेले होते आणि त्यावेळी हा सगळा दुर्दैवी प्रकार त्यांच्याबरोबर घडला आणि अतिशय पुण्यातील प्रसिद्ध उद्योग समूहाचे ते प्रमुख होते आणि त्यांच्यावरती त्यांच्याबरोबर हे सगळं घडल्यामुळे अतिशय दुर्दैवी ही सगळी घटना आहे. घराच्या बाहेर आपण बघतोय की गणबोटे फरसान हाऊस असं लिहिलेलं हे घर आहे. पुण्यातील अतिशय प्रसिद्ध फरसाणची दुकानं याच गणबोटे फरसान हाऊसची असलेली आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचा आता या सगळ्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार या सगळ्याच प्रकरणामध्ये खरं तर जे पुरुष होते त्या पुरुषांवरतीच विशेषतः गोळीबार करण्यात आला. तेही त्यांना त्यांचं नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून मग त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यामुळे या प्रकरणामध्ये त्यांच्या ज्या पत्नी आहेत संगीता गणबोटे या सध्या सुखरूपरित्या त्यांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. संतोष जगदाळे यांच्यासुद्धा पत्नी आणि त्यांची कन्या जी आहे त्यांना सुद्धा सुखरूप ठिकाणी हलवलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांना सुद्धा आता पुण्यामध्ये लवकरात लवकर सुखरूपरित्या आणण्यासाठीचे प्रयत्न चालू झालेले आहेत. काही विशेष फ्लाईट्स अरेंज केल्या जाणार आहेत आणि त्याचबरोबर संतोष जगदाळे आणि KAUSTUBH GANBOTE यांचं जे पार्थिव आहे ते पुण्यात स्पेशल फ्लाईटद्वारे आज संध्याकाळी सहा ते सात वाजण्याच्या सुमारास पाठवलं जाणार असल्याची सुद्धा माहिती समोर येते. या सगळ्याच जे जे या सगळ्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्या सगळ्यांना स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि आता प्रत्येकच मृत्युमुखी पडलेल्या नागरिकाचे जे पार्थिव आहे ते त्यांच्या त्यांच्या घरी पाठवले जाणार आहेत आणि नंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. दरम्यान आत्ता या प्रकरणामध्ये या दहशतवादी हल्ल्याच्या कटामध्ये जे जे कोणी सामील होते किंवा त्या लोकेशनला जे ज्यांनी गोळीबार केला अशापैकी तीन दहशतवाद्यांची रेखाचित्र समोर आलेली आहेत आणि त्यांचा शोध सुद्धा चालू करण्यात आला आहे. मात्र पुण्यातले हे दोन नागरिक जे गेलेले आहेत आणि उर्वरित तीन नागरिक आहेत पुण्यातले, म्हणजे गणबोटे आणि जगदाळे फॅमिलीमधल्या ज्या महिला आहेत त्यांना सुखरूपरित्या परत आणण्याचं काम चालू आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहर अतिशय शोकाकुल असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण पुणे शहरातून हळहळ व्यक्त केली जाते. अनेक नागरिक पुण्यातले अजूनही त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. जरी ते सुखरूप असतील तरी ते अडकून पडलेले आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा लगेचच पुण्यामध्ये सुखरूपरित्या आणण्यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते प्रशासनाकडून चालू असलेले पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन अमितसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.